नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आज तुम्हाला दाखवणार आहे मी माझ्या केसांची निगा कशी राखते. आदल्या दिवशी आधी मी असं डोक्याला मस्त असं तेल लावून घेतलं. जर तुम्हाला आदल्या दिवशी तेल लावणं शक्य होत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या आधी दोन तास तेल लावून घ्या. हे तेल मी घरीच बनवलेलं आहे. तेल लावून झाल्यानंतर मी इकडं पाणी गरम करायला ठेवलं. त्यामध्ये थोडासा रिठा आणि शिकाकाई घालून पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. पाणी गरम होऊपर्यंत मी इकडे अर्धा लिंबू डोक्याला असा चोळून घेतला, कारण केसामध्ये खूप कोंडा झाला होता. गरम होऊपर्यंत मी झाडू वगैरे मारून घेतला. इकडे माझं पाणी गरम झाले. तुम्ही बघू शकता इथे कसा पाण्याचा कलर चेंज झाला आहे. मस्त असं आंघोळ करून बसली तोपर्यंत शेजारच्या ताई आल्या. त्यांना ड्रेस फिटिंग करून हवा होता. मग काय, त्यांना ड्रेस फिटिंग करून दिला आणि मग लागली नाश्त्याच्या तयारीला. मी आज बनवणार होती सोजी. ओवीला ही सोजी खूप आवडते, म्हणून म्हटलं चला आज सोजी बनवून घेऊया. ओवीच्या बाबांना खूप लेट झाला होता म्हणून ते काय आज सोजी खायला थांबले नाहीत. त्यांना फक्त दूध भात दिला आणि ते दूध भात खाऊन ड्युटीवरती गेले. त्याकडे याला सोजी असं म्हणतात. तुम्ही याला काय म्हणता नक्की कमेंटमध्ये सांगा. मी इकडे व्हिडिओ बनवत होती आणि पप्पूलाही काही बोलायचं होतं. बघू शकता तुम्ही कसा बोलतो.
Hi, good morning.
ओवीला आणि पप्पूला सोजी दिली आणि मी दूध प्यायला घेतलं. मला गोड आवडत नसल्यामुळे मी काय सोजी खाल्ली नाही. तुम्ही बघू शकता इथे माझे केस किती मस्त झाले आहेत, खूप सिल्की आणि मुलायम. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा.